दिविजा आता मोठी झाली आणि समजूतदार, तर तिला पण कळ कळतं आणि ती पण मला येऊन आयडियाज विचारत असतं, मी हे करू का, मी ते करू का.
फॉर एक्झाम्पल?
आता तिची दहावी आहे, तिला ॲनिमल रेस्क्यू सेंटर चालू करायचं आहे.
अरे वा.
मग तिला खूप इच्छा आहे की जी लहान मुलं ज्यांच्यावर हे म्हणजे अब्यूज होते त्या मुलांसाठी काहीतरी आधीच अवेअरनेस स्कूल्समध्ये तिने जाऊन बोलायचं आणि मॉड्यूल्स तयार करतीये ती त्याचे, आणि ती बोलेल की त्या मुलांना फिजिकल अब्यूज सहन नाही करावी लागणार.
अच्छा.
ते आमच्या एन जी ओद्वारे पण आम्ही गुड टच बॅड टच करतोय, पण तिला एक वेगळ्या प्रकारे स्वतः जाऊन मुलांबरोबर ते करायचं आहे, कारण त्याविषयी ती खूप संवेदनशील आहे.
अच्छा.
तर आता ती हे कधी नाही म्हणत की आई फिरायला जायचं, ते मला म्हणायची आणि मला सुट्ट्यांसाठी न्यावं लागायचं. आता आता तीच आयडियाज देते मला की मला हे करायचं आणि मी याच्यावर करते. ती एक पोएट्री बुक पण लिहिते आणि ती पण खूप संवेदनशील आहे. तिचे पन्नास एक पोएट्री झाल्यावर मी रिलीज पण करीन ते.
अच्छा. तुमच्या दोघींचं बॉन्डिंग खूप आहे. तुम्ही नुकतंच एक गाणं देखील अ, नवीन वर्षाच्या वेळेस तुम्ही केलं होतं.
हो, ते असंच बसल्या बसल्या काहीतरी सुचलं.